हे बघा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं सर्व स्वागत करीत आहे. आणि हे केरलाचे आहेत. अ, नाम बताइए आपका.
कौन मेरा?
हां.
राजम्मा
राज राजम्मा
गोपीनाथ पणिकर.
पणिकेर, पणिकेरचे आहेत. आणि ते के त्यांचा मुलगा त्यांना चेन्नईवरनं पैसे पाठवतो आहे. आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी ते फक्त काय करतात म्हणलं तर नॉनव्हेज वगैरे खात नाहीत, म्हणून फक्त छानसं पूजा करतात. म्हण संध्याकाळच्या टायमाला बघा ते समई दोन दोन लावलेत. टू समई का क्यों लगाए हैं वो लक्ष्मी के पास, और वहाँ बड़ा समय क्यों लगाया है?
किधर?
यहाँ बड़ा समय समय क्यों लगाए हैं?
ये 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 ईस्ट वेस्ट और लक्ष्मी का ईस्ट ऐसा थी.
हाँ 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 हाँ. और और क्या क्या करते हैं?
और अवल मलर और कलकंड इधर गणपति के लिए पूजा.
गणपतीला.
हाँ, ये पानी और ब- सात बजे के बाद दीपाराधना कर्पूर ऐसा.
हा, कापूर ओढतात सात वाजता हर रोज.
हाँ हाँ, रोज.
हाँ
अभी कर्पूर का टाइम मैं आ रही हूँ.
हाँ. कापूर लावायला लागले तर. आणि ते स्वामी कुठले आहेत ते? हम्म, बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि साईबाबा वगैरे आहेत. बघा पूजा करताना बोलण्यात त्यांनी फक्त मन लावून पूजा करतात म्हण. अं, बारा वर्ष नाशिकमध्ये राहिलेत म्हणा. आणि त्यानंतर ना आता पुण्यामध्ये, पुणे में रहना कितने साल हो गए बोलण्यात त्यांनी पूजा करले. नाशिकवरनं पुण्याला आले तर इथे राहून अजून एक महिना पण झाला नाही, ते नवीन आले तिथे रेंटवर. हे बघा ते ह्याची पण पूजा करलेत त्याने. त्याला काय म्हणतात अं, मला आठवेना. प्रत्येक मूर्तीला ओवाळत आहेत, प्रत्येक मूर्तीला त्यांनी. बघा एवढं वय झालं तर पण किती व्यवस्थित पूजा करायला पूजा अर्चा. आणि मला अं, मोराला पण ओवाळलं येतं. मोराचं पण अं, कार्तिकेय स्वामीचं वाहन आहे. आपण त्यांना विचारूया, थांबा. ते स्वामी कुठले आहेत म्हटलं?
ये स्वामी हमारा गुरुदेव श्री नारायण गुरुदेव, ये कृष्ण भगवान
श्री नारायण श्री, हाँ, श्री ओ, गुरुदेव का आप क्या व्रत वगैरह कुछ ऐसा रहता ना?
गुरुदेवन ये पूरा लोक में लोक
हाँ, ग्रंथ वगैरह कुछ पढ़ते हैं?
हाँ,
क्या पढ़ते हैं?
गुरुदेवन एक सन्यासी आत्मा वे.
आप क्या पढ़ते हैं क्या? आप कैसा हमारा हमारे यहाँ कैसा भगवत पारायण, श्री स्वामी समर्थ पारायण.
क्या मालूम नहीं. हाँ हाँ, गुरुदेव का पारायण पारायण देखो, ये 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 पारायण, ये बुक है गुरुदेव का, देखो ये हमारा गुरुदेव.
हाँ, ऐसे एक स्वामी है, ऐसे एक स्वामी है। ये मराठी में पढ़ने का, स्कूल में पढ़ने का है।
देखो, एक जाति एक
हाँ, इंग्लिश में है.
हाँ, इंग्लिश
जाति एक मत एक ईश्वर, ऐसा बोल.
हाँ हाँ,
ऐसा बोलेंगे.
हाँ, ये देखो
अंदर का दिखाइए.
अंदर पूरा मलयालम भाषा में तुझे नहीं मालूम.
मल्याळम भाषेमध्ये आहे.
हाँ,
हां, ठीक आहे, ठीक आहे.
अय्यप्पा स्वामी, ये हमारा अय्यप्पा स्वामी, शबरीमला श्री अय्यप्पा.
हां, ठीक आहे, thank you.
Welcome.
जे ताई भेटले होते त्यांनी म्हटले की वीस वर्ष झालं नाशिकमध्ये होते आणि पुण्यामध्ये बारा वर्ष झालं. मुलगा चेन्नईवरनं त्यांना पैसे पाठवतोच आणि ते पुढे मध्ये आल्यानंतर ते बोळामध्ये मागे त्यांनी इतक्या रात्री सर्वे करते म्हणून रागवत होते आणि I D वगैरे घातलेलेच होते. जर आपण खोटारडे असेल तर बरोबर आपल्याला भीती वाटलं पाहिजे. मग त्यांचा मुलगा सांगितलं माहिती सांगितलं ते भाऊंनी माहिती. दोघांचं वय त्यांच्या मुलांचं मुलाचं आणि बायकोचं चाळीस चाळीस वय सांगितलं त्याने, बहुतेक काय माहीत नाही लव्ह मॅरेज वगैरे. आणि आता कसं आमच्यामध्ये बाळ झालं नाही का तर दवाखान्यात येत जा ट्रीटमेंटला वगैरे सांगायचं असतं आम्हाला. तर दवाखान्यात वगैरे गेले नाहीत का म्हटले आणि खूप त्यांचं हे चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे म्हण. देवावर ते केरळाचे लोक खूप श्रद्धा भक्ती आणि संध्याकाळच्या टायमाला देवाला खूप वेळ देतात. आपण देखील कमी पडतो. काय खूप छान वाटत होतं, तर फक्त बघूनच मला खूप छान वाटत होतं. आणि अजून देवाला एक स्पेशल जागा देत होते ना त्यांनी आणि एक स्थान असतं देवाला. आता इथून इकडे आहे पेट्रोल पंप, इकडून गेलं की बनकर कॉलनी येते, इकडून नाही जाणार, इथे खड्डे डुबे खूप आहेत. आता मी मेन रोडवरनं जाते. तर माझं कसं देवधर्म सांगायचं म्हणजे मला जसं वेळ मिळेल तसं मी करते. आणि आता सांगायचं म्हणजे आता पण आहे बघा, नवरात्रीचंच बोलत होते, नवरात्रीचं देवी दिसली. तर येताना ना मला ना ते बनकर कॉलनीला मंदिरात येताना हे दिसलं होतं, म्हणजे तिथे मंडप होतं आणि दिंडोरी प्रणित दिंडोरी प्रणित तिथे हे चालू होतं, दुर्गा सप्तशती पाठ चालू होतं. मला तर बसून वाचू म्हणजे ऐकू वाटत होतं.
पुस्तक तर काय नाही आणलं होतं वगैरे, पण ऐकू वाटत होतं, पण अडचण होती मला ना, अडचण होती. नुसतं ऐकावं तरी ब उभारून, पण अडचण आहे म्हणून तर मी काम काम करते. देवी जेवढी सेवा करून घेते ते देवीची इच्छा असती, पण असो. आणि आपण मुखातून म्हणू शकतो ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे, हे तर म्हणू शकतो आपण. हे ते म्हणाला कोणी आपलं तोंड झापू शकत नाही. बसता उठता स्वयंपाक करता, आपलं काम करता, स्वयंपाक धुणं भांडी करताना आपण ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे म्हणू म्हणू शकतो. किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके देवी गौरी नारायणी नमोस्तुते, किंवा ते सर्व स अजून आहे स्तोत्र मला आठवेना, सर्व भूतेषु कार्येषु काय काय आहे मला आठवेना. आणि आता माझं लक्ष आहे फक्त लेकरांकडे. आठ वाजत आहेत आहेत तर इन्कम टॅक्स ऑफिसर एक सर भेटले होते, म्हणजे सर्वे करताना, त्यांचंही खूप छान होतं. तर त्यांचं मला घ्यायचं होतं, त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायचं होतं, कारण की ते त्यांच्याकडनं माहिती खूप घेण्यात येत होती. त्यांचे वडील मंत्रालयात काय कामाला आहे, मंत्रालयात आहेत कुठल्या पदाला, तर प्रत्येकांचं मोठ्या मुलींना पण घडवण्यात, मुलांना पण इन्कम टॅक्स ऑफिसर वगैरे बनवण्यात, त्यांची आता जे इन्कम टॅक्स ऑफिसर आहेत त्यांची पत्नी आहे कॉलेजमध्ये प्रिन्सिपल आहे. असं प्रत्येकजण काही ना काही छान पदावर आहे. तर मी म्हणले तुमच्या वडिलांचे संस्कार असतील ना, बहिणी बहिणींचं पण काय काय सांगत होते त्यांनी खूप, बापरे. आणि त्यांच्या हाताखाली किती अंडर अंगणवाडी आशा सेविका वगैरे आहेत ते पण सांगत होते. मला तर ना ऐकत होते मी, पण मला एक म्हणायला लागलं, पण एक गोष्ट म्हणायला लागलं तर ते म्हणत होते पुणेकर खूप थर्ड क्लास आहेत असं म्हणले होते. तर याच्यातून आपल्याला जे पुणेकर आहेत ते आपल्याला मनाला लागलेलं आहे. तर याच्यातून आपलं काय घ्यायचंय, माणुसकी संपदाला असं त्या सरांचं म्हणणं होतं. कुठे ना कुठे मला देखील अनुभव आलेला आहे माणुसकी बाबतीत, त्याबद्दल मी त्यांना काही बोलू शकलो नाही. तर आपण सुधारूया माणुसकी संप न संपवता शिवाजीराजांच्या काळातले आपण मा काय मावळे आहोत, तर अ, उत्तमाचं उत्तम घडूया. अजून अ, कोणाकडं असलं अ, कोणाकडून असलं ऐकायला मिळू नये एवढीच मी देवाकडे प्रार्थना करते. प्लीज चॅनल सबस्क्राईब करत जावा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरत जाऊ नका. प्लीज प्लीज शेअर करा. तुमच्याकडून एक लाईकची अपेक्षा आहे. प्लीज का हा लाईक करत नाही तुम्ही? सपोर्ट करत जावा प्लीज मला. अ, काय चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगत जावा. तुमच्या काहीतरी अनुभव असेल तर अ, नक्की अनुभव कळवा. त्यासाठी माझा नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर. Okay, thank you. Please please support करा. बाय.